नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपला नवीन ब्लॉगला चालू करतोय.
हे
तर पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता झाले सकाळ, सकाळी उठलो, अंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झालोय, नाश्ता येतो आमचा, नाश्ता मागे सांगितला आहे. तर आज परत दुसरा म्हणजे दिवस दुसरा आहे आज आपला. तर ब्लॉग बनवतोय कारण की आज चाललोय गणपती वगैरे, सगळा गणपतीपुळे, भराडी देवी, तर सगळं तिकडे चाललोय.
टेस्टिंग त्याची करायलाच पाहिजे.
तरी बघा आपल्या इथं तुम्हाला बोललो ना नदी आहे, तिकडे किरवे वगैरे सगळे, तिकडे किरवा आहे.
तर आता बोल ना बोल.
ते सोनन किरवा बघ केवढा सोनन, इकडे किरवा आहे, इकडे मासे विषय आहेत.
हा चिखल आहे रे आंध्रा, पाणी काय नाही त्याला.
आणि आपल्या इकडे रूम आहेत ते आपल्या बोलल्या हॉटेलच्या. आणि आपल्या इथं ते कासव पण आहे त्यांनी बाळगलेला.
काय नाही, पाणी काय क्लिअर नाही. अबे कासवाला जर पाणी चांगलं असेल ना.
अहो अहो इथे कासव पण त्यांनी बाळगलेत,
नाही रे, पाणी चांगलं नाही पण.
कासव बाळगलेत त्यांनी. तर आज तुम्हाला मी ब्लॉग आता दिवस दुसरा आज चाललोय मी गणपतीपुळे तिकडे. गणपतीपुळे नंतर आम्ही सगळं भराडी देवी, अजून 2-3 स्पॉट आहेत ते करणार. नंतर मी एक रूम घेऊ परत आपल्या रूममध्ये थोडा बॅग बिग ठेवू आणि मग अजून कुठे जवळ काय असेल ना ते फिरू फिरू.
मासे आहेत.
तर चला या आता या ब्लॉग बनायचा म्हणजे असंच चालू आहे, आपल्या फिरण्याचा ते ब्लॉग बनणारच आपले. आणि बघूया कसं काय होत आहे.
हो मच्छी आहे.
तर नाश्ता आल्यावर भेटतो तुम्हाला. चला
हा घाणेरडा पाणी आहे.
तर आत्ताच आपला विनय ट्राय करतोय, ॲक्शन कॅमेरा, विनयचा कॅमेरा आहे ना, तर तो वॉटर टेस्ट करतोय.
फोटो काढायला बघू दे ना, फोटो काढू दे मला. हा फोटो काढायला देतो, व्हिडिओ आहे चालू.
वॉटर टेस्ट बघूया कसे करतोय बघा,
तर मित्रांनो आता आपण ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे, मी कॅशॉनचा आहे. तर आपण त्याची आता वॉटरप्रूफिंग टेस्ट करतोय. तर चला बघूया की पाण्याच्या खाली किती क्लिअरिटी देते आणि किती वेळपर्यंत राहते या. तर चला
बघूया कसं काय होत आहे. कॅसॉन कंपनी साथ देते की नाही देते, <laughs> कारण की मी स्वतः मग एक फोन टाकून मोकळा झालोय. <laughs> वॉटरप्रूफ चेक करताना मोटरचा 2 दिवस झालेले मला फक्त घेऊन मोटरचा फोन, आणि वॉटर टेस्ट शेवाळे पकडली. आपल्याकडच्या पब्लिकला माहितीच असेल, पण आता विनय कसा टेस्ट करतोय बघूया.
जरा सर एक मिनिट
बघ कसा काय. हे बघा हा कॅसॉनचा फोन काय बघा, हा बघा, सॉरी उलटा आहे काय असा. आणि हे
ना, टेस्टिंग करायला पाहिजे,
टेस्टिंग तर केलीच पाहिजे ना आई. कसा काय होता बघूया, समजेल कसा.
त्याशिवाय कंपनीला समजेल कसा आमच्यापर्यंत. हे दाखव रेशनिंग. तू कुठला काय असाच आहे, आयाला धूळ आहे.
लवड्या असं काही अपशब्द काढू नको.
असं फेकीन त्याला खाली.
मशनीचा आवाज जाम येतो ना. हो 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 हो, तयार तयार. चला
फायनली बल्लू अपने जेल से फरार.
चला, कसं काय होत आहे, वॉटर टेस्ट सक्सेस होते की नाही. थांब थांब बाबा, मला पण येऊ दे. चल चल चल. या बघा टाकताना रेडी. बघा तुम्हाला, बघा का आधीच बघा त्याचा कसा काय.
बुडबुडे आले.
वरची वर व्हिडिओ काढायचा आहे. हा सक्सेसफुल झालो आतापर्यंत. हे बघा,
हाय हाय सक्सेस रेट आहे चांगला. बघूया त्याच्या तोंडून ऐकू आपण कसा काय रे, हाय काय
ठीक आहे, ठीक आहे, परफेक्ट परफेक्ट. तुम्ही नक्की बाय केला तरी चालेल हा, कारण की परफेक्ट आहे. फक्त थोडा लेन्सवर, बाहेरच्या लेन्सवर पाणी आहे, इथे पाणी आहे, बाकी ठीक आहे, ओके कंडिशन मध्ये आहे.
तो पाणी ते येणार ना बाई पाण्यात ना टाकलं तर. तर काय नाही, चांगला आहे. तर नक्कीच तुम्ही काय असेल तर परचेस करा तो ॲक्शन कॅमेरा. कुठला कॅसॉनचा तुम्ही घ्या नक्कीच, विनय रेटिंग देईल. हा काय करतोय, झाडतोय का काय पाणी?
पाणी पाणी
यानंतर तुझा काय? हा
त्याच्याकडे मोठा कॅमेरा आहे.
तुझा काय, तुझ्या काय म्हणणं अनुराग या कॅमेराबद्दल?
नाही, मला काहीच म्हणायचं नाही त्याबद्दल.
आणि एक तुम्हाला वाटत असेल एक आमचा माणूस गायब असेल, तो गायब नाही, म्हणजे स्वानंद पौर्णा गायब नाही. एवढा क्रिकेट प्रेमी आहे ना, क्रिकेट प्रेमी म्हणजे हा बघा एवढा तुला सकाळपासून एक मॅचसाठी त्याने खास त्याने एक रिचार्ज मारला.
आता नाही, मॅच चालू आहे.
आता रील बघते काय, रील मॅच चालू आहे का सांगून काय मॅचचा रिपोर्ट आहे?
आता जरा पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे. आणि हा रूमचा आमचा सकाळचा पसारा, हा असा सगळा पसारा. तर काय नाही, चला नंतर भेटूया. नाश्ता अजून आला ना, नाश्ता आल्यावर भेटूया. तर विनयचा ब्लॉग तिकडे चालू आहे, त्याचा ब्लॉगचं चॅनलचं नाव म्हणजे MH06 blogger. त्या चॅनलचं नाव आहे, पहिले जाऊन त्याला नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा, त्याला पण थोडा सपोर्ट दाखवा ना, आपल्याला पण सपोर्ट दाखवा. हे भाई आपल्या आलेत नाश्त्याचे पोहे आलेत. हां नाश्ता आलाय आपला, पोहे आलेत. हे बघा, काल पण पोहे खाल्ले, आता पण पोहे खातोय. आईच्या गावात सांडला वाटतं खाली. बघूया जरा टेस्ट करतो कसं काय.
पैसे दे पहिले. ए तुझे पैसे कुठे?
लिंबू असताना मजा आली असते, लिंबू दिलेत ना त्यांनी, लिंबू आणि मसाला असताना खायला मजा आली असती.
पैसे
तर खातो आणि तुम्हाला नंतर भेटतो. निघालो चला, हा निघालो फायनली. सगळे म्हणजे आमची सगळे तयारी वगैरे झाली इकडून, सगळा रूम बिम घेतला, चेकआउट करतोय आता. हे बघा सगळं आमच्या बाईक वगैरे येत आहेत. विनय आता, विनयला आत्ता सुद्धा ती गाडी पुसायची. आणि त्यांच्याकडं <laughs> विनय मला वाटतं ट्रेकला चाललंय कुठेतरी, मला वाटतं डायरेक्ट गोवा काढतोय एकटा. आणि हा काय मला तर माहिती मोन्या पिक्चर चोरी करायचा होता सायकलवर. आता याने हा हेल्मेट घाल, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, सेम बघा, सेम मला त्यांच्यातलं वाटतं सायकलवर चोरी करत जाणारा, ग्लोव्ज वगैरे सगळा. स्वानंद पण आहे. दोन आमच्या ट्रेकिंगच्या बघ दोघांनी आमच्या चौघांनी दोन चौघात दोन बॅग आणलेल्या. तर काय नाही, आता निघतो, चेकआउट करतोय ना. चला गाडी बिडी बसून झाले तर इथनं निघतो पहिला. जाता आता भेटूया. आता पहिले जाऊन डायरेक्ट आता बघ कुठे आहे आता स्वानंद? हे स्वानंद
आता आहे कुठलं? भराडी देवी.
आता डायरेक्ट भराडी देवीला जातोय, भराडी देवीला जाऊन भेटूया डायरेक्ट.
भराडी देवीला मंदिरात तिथं जाईल ना गाडी?
चला चला निघालोय फायनली. आपण या हॉटेलला थांबलेलो, त्या हॉटेलचं नावच नाही. हा इकडे आहे, हा बघा नील रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट, तिकडे थांबलेलो.
आता मोबाईल घे आणि लोकेशन टाक.
चला तिकडे जातोय, अजून लोकेशन वगैरे टाकतायत, तर तिकडे जाऊन डायरेक्ट आता जातो रस्त्याने आपण हळूहळू हळू जाऊया. चला आलोय भराडी देवी मंदिराच्या इकडे. हा बघा, तुम्हाला मंदिराचा घुमट दिसेल थांबा 2 मिनिटं. हा बघा, हे भराडी देवी मंदिर आहे, इकडे आलोय आपण. मागाशी मी जास्त शूट घेतला नाही कारण की आपला वारा आहे, वाराच्यामुळे फोनवर आवाज नाही क्लिअर, त्याच्यामुळं मी जास्त केलं नाही.
आता लावतो.
मंदिराच्या इथं येऊनच शूट करतो. आपला पाठीत मंदिर आहे बघा इकडं. 2 मिनटं बॅग उचलतो. हे अनुराग, तू बॅग तू सांभाळ.
बाजूचं पार्किंग आहे आणि इथेच मंदिर आहे.
हे जरी अनुराग बॅग बिग अनुरागकडे तर केस बिसे सेट करतो आणि आतमध्ये जातो, नंतर आतमध्ये येऊन चालू करतो शूट. चला चालू आहे आतमध्ये दर्शनाला. परत आपलं मंदिर आहे, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, तर आपण दाखवता काय येणार नाही. जेवढा बाहेरून दाखवता येईल तेवढा बाहेरून दाखवेन मी. मंदिरचे स्ट्रक्चर असेल ना, तुम्हाला मंदिराचं स्ट्रक्चर दाखवतो. आतमध्ये कॅमेराला अलाउड नाही वगैरे ते दाखवलेलं आहे, कॅमेराला अलाउड नाही करून. हा बघा मंदिराची पूर्ण रचना आहे, कसा मंदिर आहे काय आहे ते. खूपच मोठं मंदिर आहे लय म्हणजे एकदम. आणि कोकणात, तळ कोकणातला एकदम मोठा म्हणजे जागृत देवस्थानमधला मोठी यात्रा होते, अंगणवाडीची यात्रा तुम्हाला माहिती असेल ना, ती इकडेच ह्याच मंदिराची यात्रा होते. तर चला पहिले आतमध्ये दर्शन विर्शन करतो थोडा, नंतर तुम्हाला काय आतमधला कसं काय ते सांगतो. कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. पण जी मंदिराची रचना केलेली आहे ना, एक नंबर केलेली आहे, बघूनच एकदम भारी वाटते. तुम्ही पण नक्की या इकडं जाऊन. चला नंतर भेटतो, आतमध्ये पहिले दर्शन करून येतो. आतमधनं आलो दर्शन वगैरे करून, एक आतमध्ये गेलं एकदम प्रसन्न वाटतं. बोलतात ना जे आपल्या कोकणातला देवी देवतेचे महार कोकण, ते खरंच आहे ते. कारण की आपल्या जेवढे कोकणात देवी देवतेचे मंदिर आहेत ना, तेवढे बाकी जास्त कुठं नसतील माझ्या ह्याच्यात तरी. कारण की आपल्या कोकणातच मंदिरे जास्त आहेत आपल्या. आणि हा बघा पूर्ण आहे ना, जेवढा सगळा आहे ना, आतून पण एकदम झुंबर बिंबर आहे ना, जो आतून टोटल मार्बलचं आहे काम. इकडं आणि तिकडे काम चालू आहे त्या साईडला. आणि हा पूर्ण टोटल मार्बल आहे. पण जे काम करत आहेत ना, एक नंबर. आतमध्ये गेलं एवढा प्रसन्न वाटला ना, भारी. आणि आपला देवळाचा परिसर पण मोठा आहे एकदम. हा बघा पूर्ण तिकडून असा इकडे आमचं शूट चाललं आहे पूर्ण पूर्ण पाठून. आम्ही पाठच्या साईडला गेलो नाही, काम चाललं आहे म्हणून. इकडे मग हे आहे आपलं विहीर आहे. आणि इकडे काय इकडे विहीर का काहीतरी बाईकचं हे आहे, म्हणजे मंदिरातच काहीतरी देवीच्या आपण फुले वगैरे टाकतो ते आहे ते. तर चला एक नंबर पहिला आमचं दर्शन झाला इथला. आता पुढे ते आम्हाला काकाने सांगितले कसा येतो दाखव दाखव फोटो.
इथं बघ, फोटो कसा इथे. थांब, माझा फोटो दाखवतो.
हे फोटो कसा आहे बघा आमचा फोटो कसा तुला दिसतंय का नाही? एक नंबर वाटतं रे माझा. मी पण जरा 2-3 फोटो काढतो. चला फोटो काढून नंतर भेटतो. चला इथनं आता आपल्या भराडी देवी मंदिरात निघालो. नेक्स्ट स्टेशन आपला डेस्टिनेशन म्हणजे कुणकेश्वर चालू आहे. ते विचारतो तिकडं.
2 किलोमीटर हां
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्या बाजूला एक कच्चा रस्ता आहे, तिथून सरळ उजव्या हाताने खाली जायचं.
हां हां
खाली घाटी उतरली का डाव्या हाताला वळायचं.
हां
कुणकेश्वर म्हणून लिहिलेलं आहे तिथे बोर्ड.
हां हां
तिथे गेल्यास काय रामेश्वराचं मंदिर आहे. रामेश्वराच्या मंदिरापुढे गेला का तिथे विचार, कोण पण जाणार, तो रस्ता शॉर्टकट आहे.
हां. कुठला शॉट काय विचारू?
कुणकेश्वरला जायचं म्हणून सांगितलं.
हां हां.
तर चला इथनं जातो पहिला, आता बाईक स्टार्ट करून निघतो आता कुणकेश्वरला. कुणकेश्वरला जातो आणि मग भेटतो, कारण की आपल्याला म्हणजे ट्रॅव्हलिंग बाईकवरनं शूट करायला भेटत नाही, कारण की हवा येतो त्या आवाज येणार ना माझा, त्याच्यामुळे जास्त शूट करत नाही.
काय होतं काय कळत नाही रे हाताचं माझा. अरे दुखत नाही माझा, काय अडकून राहिल्यासारखं वाटतं.
आणि आमचा पुष्पा त्याचे फोटो पुष्पासारखे येतात, खांदा झोकलेला झोकेका नाही. मग तो फोटो 10 वेळा फोटो काढला, स्वानंद फोटो तो काढतो चांगला आणि त्याला काढतो त्याचा खांदा वाकलेला होतो म्हणून. आणि आमचे गुरु बघा हे आजोबांना विचारते.
पुष्पा झालाय.
तर चला इथनं पहिले निघतो, पहिले जातो कुणकेश्वरला.
स्वानंद, ए विनय, एक कच्चा रस्ता आहे
इथनं निघाल्याशिवाय पटपट पटपट आमचा उरकणार नाही.
चला चला चला.
जवळ एकदम पडेल. बघू चल, गुगल मॅपला दाखवते का?
चल ना विचार विचार जाऊया. चला इथनं पहिले निघतो, इथनं निघाल्याशिवाय काय होणार नाही. चला चला आपण इकडे आलोय. स्वागत आता कुणकेश्वर तिकडे राईट, तिकडे आपल्याला तिकडे लेफ्ट मारा, राईट नाही सॉरी, इकडून लेफ्ट मारायचं आहे. इथनं कुणकेश्वर किती 42 किलोमीटर दाखवतं, आचरा 15 किलोमीटर आहे.
कुणकेश्वर 42 रस्ता बंद आहे कोण?
हा
रस्ता बंद आहे बघ इथे लिहिलेलं.
रस्ता बंद आहे, मग आता करायचा काय? पुढे कोणतरी विचारू, कोणाला तरी यांना विचारू. चल हे यांना विचारू, यांना विचारू नये.
रस्ता बंद लिहिलेला आहे तिथे.
रस्ता बंद आहे, इथे बोर्ड लिहिलेला आहे.
आता एवढा आपण पुढे जाणार काय फॉल्ट नाही.
इकडे आलोय पण काय पुढे आपल्या इकडचं काय माहीत नाही, त्यामुळे इकडे विचारतोय. जा ना उतरून.
रस्ता चालू आहे का? स्वानंद विचारून ये,
आपला स्वानंद विचारायला जातोय,
स्वानंद विचारून येतो.
बघूया स्वानंद काय ते काय काय करतोय ते विचारतो त्यांना, काय बोलतात ते लोक. चालू आहे, चालू आहे रोड.
चालू आहे ना?
विनय अरे तुझी बाईक जाईल काय?
हां हो.
50 किलोमीटर.
चला तर इथनं पहिले निघतो, कारण की जेव्हा आपल्या गाडीतलं पेट्रोल पंप आम्ही आल्यापासून ती जे श्रीवर्धनमधनं निघालो तेव्हा पेट्रोल फुल केला म्हसळामध्ये.
पण इथं पंप पण नाही कुठं मग.
त्यानंतर आम्ही काय पेट्रोल परत इकडे टाकलाच ना, तसा हाय पेट्रोल आमच्या गाडीत. दाखवतो किती पेट्रोल आहे, एवढा उरला आहे. तर चला आम्ही इकडनं पहिले निघतो आता, परत आपला डायरेक्ट तिकडे जाऊन पुढे जाऊन अपडेट देतो तुम्हाला काय कसं काय कोकण. हा खरं आपल्या कोकणातली संस्कृती आहे, आपले पूर्वज कोकणातले. बघा कोकणातला ॲडव्हेंचर बोलणार ना आता हाच आपला ॲडव्हेंचर. इकडं ब्रह्मांड ते कुठलं तरी देवस्थान आहे इकडे पण. कोकणाच्या ॲडव्हेंचर बोलाल ना तर हाच आहे. हे बघा पूर्ण आपण जंगलामधून चाललोय, कारण की कोकणातला ॲडव्हेंचर करायचं चाललं तर कोकणात खरं नक्की ॲडव्हेंचर काय तुमची राईड करायची असेल ना तर कोकणात नक्की या. कारण की आम्ही पूर्ण कोकणातून चाललोय, ॲडव्हेंचर करतोय, ऑफरोड बनवतोय, त्यासोबत आपला हे बनवतोय असा एरियामध्ये जातोय ना ते एकदम भारी फील होतं की आपण पण त्याच्यातच राहतोय. जंगलातून रोड आहे, सिंगल बघितलं नॉर्मल गावचे रोड तुम्हाला माहिती असतात कसे असतात ते. तर चला पुढे पुढे जातोय, पुढे पण काहीतरी आहे बघा, पुढे काहीतरी दाखवतो किती किलोमीटर काय कुठे जायचं आहे ते समजेल आम्हाला, बस आम्हाला पण नक्की माहीत नाही. कुणकेश्वर 40 किलोमीटर आहे, इकडे आचरा 10 किलोमीटर आहे. हे आपल्याला जायचं आहे, 8 दिवसात जायचं आहे, इकडेच जायचं आपल्याला. तर चला भेटूया नंतर.
कुणकेश्वर मंदिर इकडे 8 किलोमीटर दाखवत आहे. हा एक कुठला तरी ना, हा रामेश्वर मंदिर आहे. कुणकेश्वर चौपाटी तिकडे 8 किलोमीटर होती. तर हा रामेश्वर मंदिर आहे. तर रामेश्वर मंदिराच्या इथं, रामेश्वर मंदिर तिथं आलो आहे. तर समोरच रामेश्वर मंदिर आहे बघा. हा त्याचा गेट आहे रामेश्वर मंदिराचा. चला जाऊया ना. तू काय येत आहे? तू येतेस की नाही? तू आतमध्ये येतो की नाही? हां, बाहेर ना तू.
बाहेर
तर बघा विनय एकदम प्रॉपर एकदम रायडर वाटतो. त्याला बोलतो आता तू डायरेक्ट जा रायडिंगला, बॅग ते सांभाळतो ते, तू काय टेन्शन नाही घेतो.
बॅग बॅग
तर चला पहिले बॅग बिग घेतो आणि आतमध्ये जाऊन जरा बघतो. कॅमेरा इकडे पण अलाउड आहे की नाही कसं काय माहीत नाही. तर मागाशी आपण रामेश्वर मंदिराचा, आम्ही आचरा गावात रामेश्वर मंदिर आहे ना तिकडे दर्शनाला जात होतो. तर आचरा गावातले जे रहिवासी आहेत ना ते आम्हाला भेटले, त्यांनी थांबवले आम्हाला. तर विनय जेवढं आहे तो त्यातला त्यांचा मागाशी शूट केला आहे त्यांचा, त्याचा असेल तर तुम्ही थोडा विनयकडनं घेऊन तुम्हाला दाखवतो.
किती आलाय काय माहिती.
कारण की ते त्यांनी सांगितले आम्हाला की आचरा गावात की म्हणजे गावात पूर्ण गाव बंद आहे, गावात काही प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम म्हणजे नाही, मी यूट्यूबला आणि रील्स वगैरे बघितला आहे की आचरा गावातला जे लोक आहेत ते 17-18 तारखेला, 17-18 तारखेला, 17-18 तारखेला गाव खाली करून जंगलामध्ये राहायला जातात.
हे ना अक्कल चुकलेली आहे ना. त्या वासात टाका रे काय काय रे ज्योती
असं काहीतरी असतो, मला पण नाही माहिती इकडचं म्हणजे काय आहे, म्हणजे काय असेल म्हणजे पहिल्यापासून हे चालू झाली प्रथा चालू झालेली.
तू पण.
तर म्हणून ते आम्ही तिकडे आचरा गावात गेलो नाही, इकडे आलो रामेश्वर. तर आचरा गावाच्या थोडा पुढे आहे ना रामेश्वर मंदिर आहे, म्हणजे तिथे आलो. त्या आचरा गावातला जाण्याचं नाही कारण काय आम्हाला अडवले की तुम्ही जाऊ नका बोलले, उगाच तुम्हाला प्रॉब्लेम नको काय. मग आम्ही तिथे बोललो का उगाच आपण रिस्क घेण्यापेक्षा न गेलेला बरं आहे, म्हणून पुढे आलो आम्ही. तर सोनन शेठ आमची जरा गरम झालेत, ते जरा अनुराग गुरव ते जरा ड्रायव्हिंग बरोबर नाही करत ना त्यांची, ते त्या भडकलेत जाम, गरम झाले ते.
तू चालवायला येत
तर चला पुढे जाऊन भेटूया. आता पुढे जायचं कुठं? कुणकेश्वर ना. तर पुढे झालं कुणकेश्वरला, कुणकेश्वरला जाऊन डायरेक्ट भेटूया. चला
त्याचा असं झालाय कधी एकदा.
आलोय कुणकेश्वर मंदिराच्या इकडे. खाली गाडी पार्क केली आम्ही, तिकडे अनुराग थांबलाय कारण की बॅग तर आम्ही खालीच ठेवले. तर तिकडे आलोय. हे सगळं हे आहे, इथून एंट्री आहे वाटतं, इकडून पाठवरून ह्या साईडून गाडी पण जाते पुढे वरच्या साईडला. आणि हा तिकडं मंदिराच्या इथून पूर्ण बीचचा व्ह्यू आहे. तर अजून वरती जाऊन दाखवूया ना. तो बघा अनुराग बिचारा, त्याकडे काहीच नाही दिलेला आहे अनुराग.
त्याकडे काहीच नाही दिलेलं आहे, त्याला अशीच ठेवलेली आहे. तर मंदिरात जातो, बघतो कसं काय. हे बघा मंदिर पूर्ण. हे शाळेची सहल बी आली इकडं.
सगळे चप्पल काढून आले, पण चप्पल नाही काढले मग.
हा चप्पल कुठं काढायचे, चप्पल वगैरे कुठे काढायचं आहे, कुठं काय काय कसं काय आहे बघतो आणि नंतर मग तुम्हाला भेटतो. बाहेर काढले आतमध्ये मंदिरात आलं, आतमध्ये दर्शन घेऊया. मंदिर आहे आतमध्ये एंट्रन्स त्या सोडून आहे, त्या सोडून नाही इकडे आतमध्ये, त्या सोडून बाहेर आहे. चला पूर्ण मंदिर बघा कसं आहे. हे आपले मायातनी पिंड आहे. तर चला आताच आपण देवाचं हे लावलं
नाही तुझ्या नावाचं काय?
तर आतमध्ये आपल्या फोटो काढायला म्हणजे मनाई होती, तरी पण शूट घेतला थोडाफार. इकडे चालून सॉक्स इकडेच आमचे. आतमध्ये फोटो काढायला मनाई होती, तरी पण थोडाफार शूट घेतलाय. ते काय आलाय ते बघा. आणि आता सॉक्स म्हणजे मी मगाशी अर्धा कट का केला की अर्धा गेलो तर सॉक्स म्हणजे सॉक्स घालून गेलो तर सॉक्स आतमध्ये सॉक्स घालून अलाउड नाही, तर सॉक्स काढायला लावले मला, सॉक्स काढले मी आणि मग आतमध्ये गेलो. तर चला इथून खाली जातो आणि तुम्हाला जेवायला आलो. हे बघा, हे दोघांना थाळी, हे सगळं आम्ही सगळ्यांनी व्हेज थाळी मागवली आहे. कशी चव आहे कशी काय आता कोणाला का माहीत नाही. सगळे आमचं शेड सध्या तरी गरम आहे. तरी आला एक आली जेवणाची थाळी परत. तर चला ना जेवतो, नंतर भेटतो. समोरच बघू शकता एकदम मोठा ब्रिज आहे. तो आपल्या ब्रिज का रामेश्वर हॉटेल रामेश्वर किती आहे, गणपतीपुळे 50, रत्नागिरी 25, पावस 8. तर तिथून आपल्याला तिकडे आलोय, आपल्याला तिकडे जायचं आहे, गणपतीपुळेला जायचं आहे, पण गणपतीपुळेला आज जायचं आहे आज, कारण की ना आपला होणार तेवढा शक्य.
आपण आलो आहे इथं रत्नागिरीमध्ये आलो आहे आणि इथं थांबले.
मधून बोलतोय. तिकडे येईल.
रत्नागिरीत पोस्ट ऑफिस आहे ना, तिथं थांबलो थोडा, कारण की विनयला कुठेतरी जायचं, त्यांनी फोन लावला आहे. त्यांनी काहीतरी कुठला तरी झिपलाईन कुठला काय आहे ना, तिथं फोन लावला, तिकडे तिकडे जायचा होता.
हा अंधार अंधार.
बघूया जायचं आहे का नाही, कसं काय होतं आहे बघूया. नाही नाही त्याचा कॅन्सल झाला तर आपण रूम बिम बघूया आणि रूमवर जाऊन नंतर डायरेक्ट भेटूया.
हा
आणि आपले एक मित्र येते ना राहील, एक माझ्यासोबत आम्ही चौथीपर्यंत सोबत होतो आणि हे लोक म्हणजे कॉलेजपर्यंत होते, कारण की नंतर मग मी डायरेक्ट हे केला, ITIला गेलो, त्यामुळे काय मला सोबत भेटलं नाही.
आणि स्वामी आपले किलोमीटर लागले 13 मिनिटं लागले. 13 मिनिटं नाही, 13 किलोमीटर आहे. हा अर्धा तास जाईल तरी.
तर आता येतोय, त्याला भेटतो भेटतो, आल्यावर तुम्हाला दाखवतो कोण राहील ते.
हा
तर चला राहिल्याला भेटतो, थोडा डिस्कस करतो कसं काय रूम बिमचं काय करायचं कसं काय नाही.
सकाळी पॉसिबल नाही म्हणून सकाळी.
तर चला नंतर आपल्याला आता आलो आहे रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये आपला रूम भेटत नव्हता, पण आता आपल्याला फायनली रूम भेटला आहे. रूममध्ये सावंत होमस्टे आहे बघा, इथे सावंत होमस्टे आहे. तिथं आम्ही दोघं स्वानंद आणि मी दोघंजण आम्ही आलेलो की पहिले आम्हाला एका माणसाला आम्ही विचारलं की कुठे भेटेल का राहायला, तर बोलले की कारला इकडे भेटेल. की मग तिकडे आलो आम्ही दोघं चौकशी करायला, स्वानंद मी. तर चौकशी केला तर आपल्याला भेटला इथं रूम. डन करतोय म्हणजे ते अनुरागने विनय दोघं तिकडं ते पण लोकं पुढे बघायला गेलेले, तर ते लोकं येतात, ते आले की रूम डन करू. रूम दाखवतो कसा काय, इकडे वरती रूम आहे आपला. आता ते येऊ नंतर ते आले की तुम्हाला डायरेक्ट भेटतो. तर फायनली रूम आम्हाला भेटत नव्हता मगाशी. कारण मगाचा सीन काय आला मला सांग, तर काका विकांना विचार कसं तरी आलं इकडे, तर फायनली रूम भेटला.
हा. काकांनी मदत केली म्हणून आलो.
तर चला ते हां का एका काकांना म्हणजे असंच मी मला भेटले, तर त्यांना असं डायरेक्ट विचारलं काका रूम भेटेल का, ते बोलते हां एक आमच्या वाटी चला.
काकांनी
तर रत्नागिरी मीन्स मार्केटमधून 3 किलोमीटरकडे कार्ला गाव आहे. तर कार्ला गावात आपल्याला रूम भेटले. तर ते चला स्वानंद आणि स्वानंद करत आहे अनुराग आणि विनय आल्यावर भेटतो तुम्हाला. त्यांचं कसं काय बघतो ते काय बोलतात, म्हणजे झाले ते ॲक्च्युली डन केली आम्ही, आम्हाला काय राहायचं तर आम्हाला ऑप्शन नाही दुसरा, कारण की सकाळी उद्या लवकर उठून आपल्याला गणपती बघायला जायचं आहे. तर चला ते आल्यावर भेटूया. आता ब्लॉग आत्ता एंड करतो ना का चला नंतरच करतो, नंतर परत मार्केटला पण जायचं आहे जेवायला वेळेला, तर नंतर डायरेक्ट रात्री झोपताना ब्लॉग एंड करतो. चला तर ते आल्यावर भेटतो नंतर. बघा ही रूम आपली, म्हणजे एक किचन होतं त्यांचं असंच आहे, हे किचन आहे, बेडशीट आहेत आणि आतमध्ये एक रूम आहे. तर ते पण तुम्हाला दाखवतो, चप्पल इकडे काढतो. हे बाजू हा बघा हा बेड आहे, काजा आपला, या सगळ्या वजा बिजा माझ्याकडे आहे.
पण ऍड कर.
आज एकदम गोवा पॅटर्नमध्ये घातले शर्ट, हा बघा बेड बीड आहे.
सगळं केलं ना.
तर चला थोडा हिशोब बिशोब करतो आमचा कसा काय आहे, कारण की त्याला उद्या दिवस लास्ट आहे, उद्या घरी परत जायचं आहे.
800 रुपये 806
तर चला
हा 580.
तर जाऊया आपण आता. दोघं जण होते ते दोघां जणांना पाठवतो जेवण वगैरे, तर इथेच आणून जेवतो, बाकी काय नाही.
ह्याचे सरबताचे
चला नंतर भेटतो जेवताना, आता ब्लॉग नंतर एंड करूया. चला.
हे झाले जेवणाला सोनान आणि अद्रक जेवणाला चाललाय. आम्ही विनय आणि मी इकडे बसतो. मी फ्रेश बी आता थोडा तोंड धुतलाय, तर आज चेंज बिंज करतो आता आणि जेवतो आणि गप झोपतो, कारण की उद्या सकाळी लवकर उठून जायचं आहे. तर मी ब्लॉग आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तर चला हा ब्लॉग इथे संपवतो म्हणून जाहीर करतो. तर चला टाटा बाय बाय, खतम.